सर्व जनतेंनी, मित्रांनी माझ्याकडे लक्ष द्यावे. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये अतोनात भ्रष्टाचार होत आहे. मी माहिती अधिकार अंतर्गत माझे नातेवाईकाचे घराचे जागेच्या नोंदणीबाबत सूचित केले होते. साहेबांना नोंदणीबाबत काही शासकीय नोंदणीबाबत सूचित केले होते. साहेबांना नोंदणीबाबत काही काही शासकीय फी भरायची असल्यास मी ते भरण्यास राजी आहे असे बोललो, पण त्यावर साहेब काही बोलले नाही. परंतु मला कार्यालयाबाहेर काही लोकांनी हाताने इशारा करून बोलावले व ते मला म्हणाले की तुम्हाला जे काम करून पाहिजे आहे ते साहेब करणार नाहीत, ते काम आम्ही करून देऊ, त्याकरिता तुम्हाला काही रक्कम द्यावी लागेल, त्यानंतर आपले काम होईल. साहेबांना द्यायचे रक्कम व फी आमच्यामार्फत देऊ. या अगोदरच्या ज्या लोकांचे कामे आम्ही करून दिले त्यांनी आम्हाला 25,000 रुपये दिले. आपली ओळखी असल्यामुळे आपण 5,000 रुपये कमी देजा, मध्यस्थीशिवाय आपले नोंदणीचे काम होऊ शकत नाही. आमच्या बोलल्यानुसारच साहेब कामे करतात हे आपण ध्यान ठेवा. आपण साहेबांना किती भेटले तरी आपले काम होणार नाही, काही कारण सांगून आपणास ते परत पाठवते असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे, हे लक्षात ठेवा. हे लोक साहेबांचे दलाल असल्याचे सांगतात. यावर जनतेने काय करावे? विनाकामाचे फीनुसार रक्कम न देता अतिरिक्त रकमेची मागणी करणे योग्य आहे का? शासन स्तरावर योग्य माहिती घेण्यास शासकीय अधिकारी, भ्रष्टाचार विरोधी पथक यांनी यावर विशेष लक्ष देऊन जनतेशी चर्चा करून हा प्रश्न सोडवावा. जननेत्यांनी यावर योग्य लक्ष द्यावे व जनतेने या चॅनल लाईक किंवा सबस्क्राईब करावे ही आपणास मी नम्र विनंती करीत आहे.
Bureau report Akbar Khan Patrakar, Akot.